नमस्कार, मी सुमेध कुमार. मित्रांनो, एकवीस मे अठराशे एक्क्याऐंशी रोजी अमेरिकन रेड क्रॉसची स्थापना झाली. एकवीस मे एकोणवीसशे बत्तीस रोजी अटलांटिक महासागर एकट्याने पार करणाऱ्या अमेनिया इअरहार्ट ह्या पहिल्या महिला ठरल्या. एकवीस मे एकोणवीसशे एक्क्याण्णव रोजी श्रीपरांबदूर येथे पंतप्रधान राजीव गांधी यांची आत्मघातकी पथकाने हत्या केली. एकवीस मे एकोणवीसशे ब्याण्णव रोजी चीनने जगातील सर्वात शक्तिशाली अशा एक हजार किलोटन क्षमतेच्या अणुबॉम्बची यशस्वी चाचणी केली. एकवीस मे एकोणवीसशे चौऱ्याण्णव रोजी सुष्मिता सेन या भारतीय सुंदरीने मिस युनिव्हर्स हा किताब पटकावला. हा किताब मिळवणारी ती पहिलीच भारतीय सुंदरी आहे. एकवीस मे एकोणवीसशे शहाण्णव रोजी सांगली जिल्ह्यातील माधवराव पाटील हे इलिंग या ब्रिटनमधील शहराचे महापौर झाले. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.